देऊळघाट येथील मंदिराजवळ सुरू अवैध दारू दुकानावर एकाचा धिंगाणा, व्हिडिओ होतोय व्हायरल. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट हे एक मोठे गाव असून या ठिकाणी एकही अधिकृत दारूची दुकान नाही. असे असताना देखील गावात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारूची विक्री होत आहे. विशेष बाब म्हणजे बस स्टँडच्या मंदिराजवळ मुख्य मार्गावरच एक अवैध दारूची दुकान सर्रासपणे सुरू आहे. या ठिकाणी देशी विदेशी सर्व प्रकारची दारू बेधडक विकल्या जात आहे. याकडे राज्य उत्पादन शुल्क विभाग तसेच पोलीस प्रशासनाचा अर्थपूर्ण कारणाने दुर्लक्ष असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. मंदिरासमोर अवैध दारूची दुकान कशी सुरू आहे या कारणावरून काल रात्री एका व्यक्तीने त्या दारूच्या दुकानावर जाऊन धिंगाणा घालत अवैध दारू विक्रेत्याला जाब विचारला. त्यामुळे दुकानासमोर बघ्यांची एकच गर्दी जमली होती. याच घटनेचा व्हिडिओ आज अठरा मेला दुपारी बारा वाजेच्या सुमारास समाज माध्यमावर व्हायरल झाला आहे. एकीकडे बुलढाणा जिल्ह्यातील अवैध धंदे बंद असताना देऊळघाट येथील मुख्य मार्गावर मंदिरासमोर परवानाधारकासारखी दारू कशी विकली जात आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. प्रशासनाकडून ही दारूची अवैध दुकान बंद होणार की नाही याकडे गावकऱ्यांचे आता लक्ष लागलेले आहे.